श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी आहे होळी. या होळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी पौर्णिमा देखील आहे. रंगाचा आणि आनंदाचा सण असल्या होळीला अवघे काही दिवस उरले आहे. होळी दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो. या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये काही विशेष नियम देखील सांगितले आहे, जे देखील आपण पाळले पाहिजे. आता या होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता होलिका दहनाच्या दिवशी पौर्णिमा देखील आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. आता या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. त्यासोबत काही छोटे छोटे उपाय देखील करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच संपेल. या दिवशी विड्याच्या पानांचा आपण उपाय करायचा आहे. विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. तसेच या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाची धार्मिक कथा देखील आहे. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. आपल्याला हीच विड्याची पाने घ्यायची आहे.
अगोदरच्या दिवशी जर घरामध्ये आणून ठेवली तरी पण चालेल. आता पान घेताना खराब झालेलं पान असेल किंवा पिवळं पडलेलं पान असेल तर असं आपल्याला घ्यायचं नाही. त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल असंही पान घ्यायचं नाही. आपण स्वच्छ एक पान घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून हे विड्याचं पान आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या पानाला थोडंसं शुद्ध तूप लावायचं आहे. अगदी शुद्ध तुपामध्ये भिजवून घेतलं तरी पण चालेल. हे पान थोड्या वेळ आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण बोलायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई आहे, आपण कष्ट करतो, मेहनत करतो पण कष्टाची नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. ज्या काही पैशाशी संबंधित आपल्याला अडचणी अडथळे आहे त्याबद्दल तुम्ही माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायचे आहे. आता यानंतर आपण महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. तसेच विष्णू सहस्रनामाचं पठण देखील एक वेळा करावं. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दोन सेवा आपण करायच्या आहे आणि या सेवा करून झाल्यानंतर परत आपली इच्छा, मनोकामना माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना सांगायची आहे. आता या सेवा करण्याच्या अगोदर देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. तसेच एक साबूत लवंग टाकायचं आहे. लवंग हे कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकावं. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि याच नंतर आपण विड्याच्या पानांचा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपण हे पान तिथेच राहून द्यायचं आहे. आता आपल्याला घरामधील अशा काही वस्तू घ्यायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील व्यक्तींना जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा अडचणी अडथळे त्यांच्या मागे असतील किंवा साडेसाती लागलेली असेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते की त्या व्यक्तीने एखादं काम हाती घेतलं तर ते तिच्याच्याने पार पडत नाही किंवा त्या कामासाठी खूप कष्ट मेहनत लागते किंवा मुलांना देखील पाहिजे तसे यश मिळत नाही. अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा नोकरी मिळत नाही. अशा ज्या काही तुमच्या समस्या असतील तर त्या समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे आपल्या घरामधील नजरबाधा दूर होईल आणि नजरबाधा नकारात्मकता दूर झाली तर आपली प्रगती व्हायला आपोआपच सुरुवात होत असते. आता या उपायासाठी आपल्याला कडुलिंबाची दहा पाने घ्यायची आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास कडुलिंब असेल तर त्याची पाने अगदी अगोदरच तोडून आणली तरी पण चालेल किंवा खाली पडलेली पाने घेतली तरी पण चालेल. अगोदरच घरामध्ये आणून ठेवावी जेणेकरून आपल्याला उपाय करायला देखील सहज आणि सोपे होईल. त्यानंतर आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे लवंग घ्यायचे आहे. तसेच आपल्याला भीमसेनी कापराचा एक तुकडा देखील घ्यायचा आहे.
आता या वस्तू आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. आता ज्या पण व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल किंवा आपल्याला वाटत असेल की या व्यक्तीची प्रगती व्हावी तर त्या व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. फक्त बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा उपाय करत असताना देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या ज्या काही वस्तू आहे, कडुलिंबाची पाने, लवंग तसेच कापूर त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, साडेसाती, आजारपण, अडचणी, अडथळे जे काही याच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या मुलाची, पतीची, घराची सर्वांगीण प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. अगदी घरातील सर्व व्यक्तींवरून हे सात वेळा उतरवलं तरी पण चालेल. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे सात वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे मागे लागलेली असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. आता हे वस्तू आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. त्याचसोबत आपण जे काही विड्याचं पान घरामध्ये ठेवलं होतं तर ते पान देखील घ्यायचं आहे. आता हे घेऊन आपण जवळपास असणाऱ्या होलिका दहनाजवळ जायचं आहे. आता जिथे पण होलिका दहन चालू असेल, होळी पेटत असेल तर तिथे आपण जावे. आता तिथे आपण नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच तुम्हाला जी काही पूजा करायची आहे, जी काही सेवा करायची आहे तर ती पूजा सेवा अगोदर करून घ्यायची आहे. आता यानंतर आपण जे काही विड्याचं पान घेतलं होतं ते आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना बोलायची आहे. आपण जी घरामध्ये इच्छा बोलली होती की मला आर्थिक टंचाई आहे किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, ज्या काही पैशांसंबंधित समस्या आहे तर त्या तिथे बोलायच्या आहे आणि ते पान आपण त्या होलिका दहनामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर आपण जी काही मुलांवरून, घरांवरून नजर उतरवली होती त्या ज्या काही वस्तू आहे, मग दहा कडुलिंबाची पाने तसेच दोन लवंग आणि कापराची वडी हे देखील आपण त्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. आता टाकत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला, मुलाला किंवा पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णतः दूर झालेली आहे. आता माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे, घराची, मुलाची, पतीची सर्वांगीण प्रगती झालेली आहे असे आपण म्हणायचं आहे. आता हे टाकल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुणाच्याही इथे जायचं नाही. कुठे गेलो किंवा कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.